आज अक्षया तृतीया आहे आणि आज खरं इथे बारा गाड्याचं खूप महत्त्व आहे. आज भवानी मातेचं सर्व देवींचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. आदरणीय आमच्या लोकसभेच्या भावी खासदार आदरणीय स्मिताताई, प्रशांतभाऊ नाईक, दीपकभाऊ, सर्व गजूभाऊ, सर्व कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत. आम्ही खरं आज प्रचाराच्या बैठका चालू होत्या, पण आम्हाला इथे फोन आला की बुवा दर्शनाला या. आम्ही इथे दर्शन घेतलेलं आहे, भक्तांचं दर्शन घेतलेलं आहे, आशीर्वाद ताईने आम्ही सर्वांनी घेतलेले आहे आणि भवानी माता आम्हाला प्रचंड आशीर्वाद देईल अशी आम्ही भवानी मातेला प्रार्थना करतो.
आज अक्षय तृतीया, त्यानिमित्तानं सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करते. दरवर्षी मेहरूणमध्ये भवानी मातेचं दर्शन घेऊन या ठिकाणी बारा गाड्यांचं या ठिकाणी दरवर्षी नियोजन होत असतं आणि आज या ठिकाणी या भाविक भक्तांचं आणि बारा गाड्यांचं या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं. कार्यकर्त्यांनी या ठिकाणी फोन केला होता की या दर्शनाला यावं आणि मला वाटतं भवानी मातेचा जसा छत्रपतींनी आशीर्वाद घेतला त्याचप्रमाणे आज आम्ही भवानी माते छत्रपतींचा आशीर्वाद जसा मिळाला तसा आज आम्ही आशीर्वाद या ठिकाणी घेतलेला आहे. सगळ्या भाविक भक्तांचाही आशीर्वाद या ठिकाणी घेतला आहे. बारागडाच्या सगळ्या भगत भक्तांचा पण या ठिकाणी आशीर्वाद घेतला आहे. मला असं वाटतं हिंदू संस्कृतीमध्ये ह्या परंपरा ज्या चालत आलेल्या प्रथेनुसार त्या परंपरेचा आपण सगळेजण पाईक आहोत आणि हिंदू संस्कृती टिकवण्यासाठी आपण सगळेजण कायमस्वरूपी प्रयत्न करत आहोत. माझ्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी खूप शुभेच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
आज अक्षय तृतीयेनिमित्त सर्वांना अगोदर शुभेच्छा. मेहरुण गावामध्ये दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा अक्षय तृतीयेनिमित्त बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो गावकऱ्यांच्या वतीने. तो या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे आणि भवानी मातेचं या ठिकाणी बारा गाड्यानिमित्त जे ओढलं जातं त्या ठिकाणी कमीत कमी पंधरा ते वीस हजार लोक या ठिकाणी सहभागी घेतात आणि या परिसरातील संपूर्ण नऊ तरुण याला सहकार्य करीत असतात आणि या ठिकाणी सर्व हिंदू मुस्लिम एकत्रने या ठिकाणी बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रम हा आज इथे संपन्न झालेला आहे.
आज सालाबादाप्रमाणे मेहरुण पर गावाच्या दरवर्षीप्रमाणे अक्षय तृतीया निमित्तानं बारा गाड्याचं आयोजन केलं जातं. ही वर्षानुवर्षाची परंपरा जी आहे ती चालू ठेवण्यासाठी मेहरुण परिसरातील आणि मेहरूणमधील नागरिकांनी ह्या बारा गाड्याचं आयोजन केलं जातं. ह्या बारा गाड्या म ओढताना मेहरूणमधील वर्षानुवर्ष भगत ह्यावेळेस ब दगडू वाघ म्हणून संग यांनी बा बारा गाड्या ओढल्या आणि ह्या मेहरुण परिसरातील जो नेहमीचा जो सण आहे तो उत्साहाने सर्व नागरिकांच्या माध्यमातून, सर्व पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून हा बारा गाड्याचा आणि अक्षय तृतीया निमित्तानं हा सण साजरा करण्यात आला.
प्रमाणे यावर्षी पण चांगला उत्साह आहे. यावर्षी मंदिराच्या उत्सवामुळे जास्त गर्दी आहे. दरवर्षी अशीच गर्दी राहते ना. आमच्या गावाच्या बारा गाड्या असल्या त्या दिवशी सगळे पाहुणे बिवणे, सगळ्या मुली माहेरी येतात, सासरी जात नाही, सुना सगळ्या ग सगळी गर्दी राहते आमच्या गावाच्या बारा गाड्यातील. खूप उत्साह राहतो. हिंदू मुस्लिम याचं एक प्रतीक आहे बारा गाड्या, म्हणजे इथून ओढल्या जाता. इतक्या वर्षात आजपर्यंत काही झालं नाही.